खासदार ओमराजे निंबाळकर यांनी भूम परंडा तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे, त्यांची पाहणी करत आहेत. पुरात अडकलेल्या कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जीवाची पर्वा न करता उरा इतक्या पाण्यात उतरून पुरात अडकलेल्यांना काढण्याचं धाडस केलं आहे. पुरातला तो थरार ओमराजेंनी कथन केला, पाहूयात काय म्हणाले खासदार ओमराजे निंबाळकर.
लोकसभेच्या मी दोन निवडणुका आणि विधानसभेच्या दोन निवडणुका मी लढलो. त्या प्रत्येक निवडणुकीत मी लोकांना आवाहन करत होतो की ओमराजे दुसरा तिसरा कोणी नाही, तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा. मला वाटतं मी फक्त माझ्या मतदानापुरतंच ते नातं ठेवलं नाही, तर मी ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतो त्यावेळेस ते नातं मी परिवारातल्या सदस्याप्रमाणे जपायचं काम केलंय. आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस कोरोनासारखी महामारी होती त्याही वेळेस मी कधी घरी बसलो नाही, आम्ही बाहेरच होतो. जिथं पेशंट निघाल त्या प्रत्येक ठिकाणी पोहोचलो आणि कोरोनासारख्या महाभयंकर महामारीमध्ये प्रत्येक माणसाला आपली कशी मदत होईल ह्याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील होतो. आज ज्यावेळेस पुराचा वेढा पूर्ण धाराशिव जिल्ह्याला आहे, धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये मी काल हाच विचार केला की मी कुटुंबातला सदस्य आहे. जर माझा दोन वर्षाचा मुलगा, माझी पत्नी, माझी आई, माझे वडील जर चोवीस तासापासनं कुठलाही निवारा नाही, पडत्या पावसात भिजत, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, अशा प्रतिकूल परिस्थितीत जर त्या ठिकाणी चोवीस तासापासून आहेत तर त्यावेळेस कुटुंबातला सदस्य म्हणून माझी काय जबाबदारी आहे? मला वाटतं त्यांना बाहेर काढणं हीच माझी जबाबदारी होती आणि ती माझं कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी आम्ही पार पाडली. आणि भीतीचं म्हणताय तर मी तेरणीच्या काठचा आहे, मला ह्या पुराच्या पाण्याचा, पुरात पोहण्याचा अनुभव तर निश्चित आहे, पण त्याच्या पुढे जाऊन खात्री होती की काही झालं तर आपण सुखरूप त्या ठिकाणाहून बाहेर येऊ शकतो आणि समजा नाही सटकलो तरी पोहत आपण निघू शकतो कुठं ना कुठं तरी. म्हणून गावातल्या काही प्रमुख ज्या पोरांना पोहता येत होतं अशी मुलं आम्ही सोबत घेतली आणि एक लाकडाची दांड, आपण त्याला डाम म्हणतो, तो डाम आम्ही त्या झाडात गुंतवला. तोपर्यंत एन डी आर एफच्या लोकांनी त्या घरातली लोक सगळी रेस्क्यू केली होती, त्यांच्या बोटीत होती. त्या बोटीला अलीकडे येण्यासाठी ह्या दाव्याचा अडचणीत होते. त्यांनी विनंती केली की ती दावं कुणीतरी येऊन काढणं गरजेचं आहे. आता पाण्याचा प्रवाह तर झाडाच्या बुडाला प्रचंड होता, त्यांनी बोटीत जाऊन ते दावं बांधलं होतं आणि मग तिथं जाणं म्हणजे कठीण होतं. पण गावातला एक मुलगा आणि आम्ही तिथं बुडापर्यंत गेलो आणि ती दावाची गाठ सोडली, दावा आमच्या सोबत आम्ही धरत आणलं. ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस मात्र प्रवाह वाढला आणि कपडे जसे हवेत उडतेत तसं आम्ही पूर्णच पाण्यात होतो, पण हाताची शक्ती लावून आम्ही हळूहळू हळू बाजूला आलो. त्याच्यानंतर त्या बोटीची इंजिन सुरू झाली आणि बोट प्रवाहातनं पुढे येत होती. अचानक बोटीची इंजिन बंद पडली आणि ती बोट वाहू लागली. फक्त नशीब असं की तिथं एक पाण्याचा शुद्धीकरणाचा एक प्लांट होता, त्याच्या बांधकामाला ती बोट अडकली. त्याच्यानंतर गावातल्या लोकांनी आम्ही त्या एनडीआरएफच्या जवानाकडे दावे टाकले, ते दावे त्यांनी बोटीला बांधले आणि मग बोट पूर्ण ओढून आम्ही बाहेर काढली आणि ते दोन वर्षाचं मूल, त्याची आई, ते आजी आजोबा सगळ्यांना सुखरूप बाहेर काढून घरी पोहोचवलं. मला वाटतंय त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं होतं आणि त्या समाधानातच मला वाटतंय सगळं काही माणसाचं येतंय आणि आपलं कुटुंब आहे असं समजूनच मदतीला उतरलो, कारण तिथं आम्ही किंतु परंतु करत बसलो असतो, वेळ घालवला असता तर मग त्याला काय अर्थ नाही. मागणी सरकारकडे हीच आहे की जी जनावरं समजा गाई पुरात वाहून गेल्यात, शेळ्या वाहून गेल्यात, म्हशी वाहून गेल्यात, आता ती वाहून गेलेलाचा पीएम करायचा कसा शेतकऱ्याला, आणायची कुठून पीएम साठी त्याची बॉडी, कारण ती वाहून गेले. तर तिथं सरकारनं आता निकष शिथिल करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचा ॲफिडेविट घेऊन बाबा त्याची जितकी जनावर होती त्या जनावरांच्या प्रमाणात मदत करणं गरजेचं आहे आणि ती मदत सुद्धा तोडकी आहे आणि त्याला सुद्धा मर्यादा आहेत, दोन का तीन जनावरांपर्यंत एका माणसाला मदत होती, ती वाढवली पाहिजे. दुसरं, बहुभूधारक शेतकरी असेल आणि जमीन जर खरडून गेली पाच एकरच्या पुढे असेल तर त्याला पण तुम्ही खरडून गेलेल्या जमिनीचं मदत देत नाही, जी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये, तर तोही निकष वाढवणं गरजेचं आहे. आणि एनडीआरएफच्या निकषापेक्षा जी हेक्टरी साडेआठ हजार रुपये आहे त्याच्या पुढे जाऊन जशी मिरज आणि सांगलीच्या पुरात सरकारनं मदत केली होती चौपटीनं, माझं तर म्हणणं हे नुकसान दहा पटीत आहे, किमान सहा पट तरी मदत राज्य सरकारनं करावी, ही पहिली मागणी आहे प्रमुख. दुसरी, विम्याच्या बाबतीत जो राज्य सरकारनं निर्णय घेतलाय तो अतिशय अवसानघातकी आहे. असा पाऊस पडल्याच्या नंतर शेतकऱ्याला पण त्या ठिकाणी स्वतः अँगल कॅम्प फोटो काढून कंपनीला विम्याची मागणी करता येत होती, ती आटच काढून टाकले. त्यामुळे आमच्या सगळ्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी आहे. आज ती आट असती तर आमच्या सगळ्या शेतकऱ्याला विमा मिळाला असता, तो विमा सुद्धा केवळ ही आट काढून टाकल्यामुळे मिळत नाही, तर त्या आटीचा समावेश करावा अशी मागणी आम्ही कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामांकडे केलेली आहे. आणि जी मदत आहे ती त्या ठिकाणी एनडीआरएफच्या चौपटीपेक्षा सहा पटीनं करावी अशी मागणी मदत आणि पुनर्वसन मंत्री दीपक आबांकडे त्या ठिकाणी मकरंद आबा पाटील जे आहेत त्यांच्याकडे आम्ही केलेली आहे. आता या दोन्ही मदतीसाठी सरकारला जर कर्जाची आवश्यकता असेल तर सरकारनं खुशाल कर्ज काढावं, पण शेतकऱ्याला मात्र भरीव स्वरूपात मदत करावी, कारण शेतकऱ्याचं पीक, त्याच्यावरची माती, त्याची विहीर गाळानं भरली आहे, जी घर होतं ती घर गाळानं भरलंय, संसारोपयोगी सामान सगळं त्याचं बेचिराग झालंय. त्यामुळे त्याला प्रपंचात उभा राहण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी माणुसकीच्या भावनेतनं त्या ठिकाणी मदत करणं अपेक्षित आहे, ती करावी. विरोधक सत्ताधारी राजकारण पुन्हा नंतर बघू, पण ती मदत करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कर्जमाफीचं जे आश्वासन सरकारनं दिलं होतं ती योग्य वेळ हीच आहे कर्जमाफीची. मुख्यमंत्र्यांनी ती योग्य वेळ साधावी आणि मदत करावी.